सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील पर्यटन सध्या अक्षरशः बहरत आहे. धोम धरणाचा बॅकवॉटर परिसर, जो वाई पश्चिम विभागातील सर्वात मोठा जलाशय धोम धरण बॅकवॉटर म्हणून ओळखला जातो, तिथं पर्यटकांची चांगलीच गर्दी पाहायला मिळत आहे. mahabaleshwar पाचगणी या प्रसिद्ध डोंगराळ पर्यटन स्थळांप्रमाणेच आता धोम धरण आणि आणखी बॅकवॉटरमध्ये नौकाविहारांचा आनंद घेण्यासाठी पुणे आणि मुंबईसह राज्यभरातून पर्यटक मोठ्या प्रमाणात येत आहेत. निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य, थंडगार हवा आणि निळशार पाणी यामुळे या परिसर पर्यटकांसाठी एक हिटच ठिकाण बनला आहे.
रसिका क्षीरसागर, मी चिंचवडवरून आलेली आहे. तर इथे आमचे पाहुणे आहेत. वाईला जे आम्ही आलेलो आहे, वाईला आम्ही ॲक्च्युली निसर्ग सौंदर्य जे आहे ते अनुभवायला आलेलो आहे. आपण अ, बऱ्याच वेळेला बाहेर खूप फिरतो, बाहेरचं आपल्याला खूप अट्रॅक्शन असतं, पण महाराष्ट्रामध्ये तितक्या सुंदर सुंदर जागा आहेत हे आपल्याला माहीत नसतं. मला वाईमध्ये आल्यावरती जेव्हा ह्या स्पॉटबद्दल कळालं, धोम धरण, त्याचं बॅकवॉटर आहे हे, आम्ही बोटिंग वगैरे पण केलं, खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे. आणि मला मुळात वाईचे जे काही इथले रहिवासी आहेत त्यांनाही मला ॲप्रिशिएट करावं असं वाटतं. इतकं इथे टुरिझम असूनही स्वच्छता कमालीची आहे आणि सर्वात महत्त्वाचं pollution free environment. So why to go outside? So first prefer your localites and visit here. Thank you so much.
माझं नाव पराग क्षीरसागर, मी चिंचवडवरून आलो आहे. अं, मी इथं मामाकडे आलो आहे आणि या ठिकाणी पहिल्यांदाच आलो आहे. हा मला परिसर खूप आवडला, खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मजा आली. आणि mahabaleshwar पाचगणीप्रमाणे या धोम धरणाचं दृश्य खूप सुंदर आहे, खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. फॅमिली बरोबर मस्त एन्जॉय केलं.
मी अश्विनी पानसे. मला नेहमीच इथं आल्यानंतर खूप छान वाटतं. इथला जो निसर्ग आहे तो खरंच खूप सुंदर आहे. mahabaleshwar पाचगणी इतकंच महा जे धोम धरणाचं बॅकवॉटर आहे ते अतिशय सुंदर आहे. नि म्हणजे मनाला अतिशय तजेलदार वातावरण असतं आणि खूप छान वाटतं. सहा महिने जे असतात यानंतरचे ते आम्हाला अतिशय रिफ्रेशिंग आणि मेमरी मेमोरेबल असतात. आणि ज्यावेळी आम्ही फॅमिलीसोबत येतो त्यावेळी तो जो क्वालिटी टाईम आहे तो अतिशय आम्हाला खूप छान वाटतं आणि खूप सुखद वाटतं आणि नेहमी नेहमी इकडे यावंसं वाटतं. Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.